सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर. अनेक दिग्गजांना आरक्षण सोडतीत फटका. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय नेत्यांच्या भूमिकेकडे आता लक्ष. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या 78 जागांसाठी आरक्षण सोडत मंगळवारी पार पडली. महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी ही आरक्षण सोडत मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात जाहीर केली. सांगली महापालिकेत 78 जागा असून यापैकी 39 जागा या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्यात. महापालिकेच्या 78 जागांपैकी 45 जागा सर्वसाधारण गटासाठी, अनुसूचित जातीसाठी 11, अनुसूचित जमातीसाठी 1 आणि नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 21 जागांचे आरक्षण जाहीर करण्यात आले. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेत गेल्या अडीच वर्षापासून प्रशासक आहे. महापालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष हे आरक्षण सोडतीकडे लागून राहिले होते. जाहीर झालेल्या आरक्षणामुळे अनेक दिग्गज नेत्यांना याचा फटका बसणार आहे. त्यामुळे इच्छुक व विद्यमान माजी नगरसेवकांच्या भूमिकेकडे आता लक्ष लागून राहिले आहे.
सर्वांना नमस्कार. सांगली, मिरज, कुपवाड शहर महानगरपालिकाच्या आरक्षणच्या सोडत आज विहित पद्धतीने पार पाडली आहे. ह्याच्यामध्ये आरक्षणच्या सोडत निश्चित करताना सर्वांना जे काही चुनाव आयोगांचे नियम आहे त्यांची पालन आम्ही केलेलं आहे. सर्व लोकांसाठी ही आरक्षण पद्धत ओपन होता. त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली आहे. त्याच्या आम्ही स्क्रीनवर पण सगळे गोष्टी दाखवल्या आहे. समरी जर सांगू तर टोटल महानगरपालिकामध्ये एक 78 जागा आहे, 78 जागा. त्याच्यापैकी अनुसूचित जातीसाठी 11 जागा रिझर्व ठेवण्यात आलेली आहे, आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी 6 जागा त्या प्रवर्गातील म्हणजे अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. अनुसूचित जमातीसाठी एक जागा ह्यावेळी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे, पण ह्यावेळी अनुसूचित जमातीची महिलासाठी कुठल्याही जागा आरक्षित नाही आहे. तिसरं, नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकूण 21 जागा आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी 11 जागा नामाप्राच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच सर्वसाधारण एकूण 45 जागा ओपन आहे आणि त्याच्यापैकी 22 जागा ओपन महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. आजच्या आरक्षणच्या प्रक्रिया फार विहित पद्धतीने पडलं. जे काही नागरिकांचा प्रश्न होता ते पण आम्ही ऑन the spot solve केलं. धन्यवाद.